हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आखाड स्पेशल आज मी तुम्हाला तिखट पुऱ्या दाखवणार आहे. तर इतक्या खुसखुशीत आणि चविष्ट रुचकर अगदी महिनाभर टिकणाऱ्या. तर चला उशीर न लावता सुरुवात करूया. सर्वात प्रथम आता इथे जाड बुडाची कढई ठेवलेली आहे मी गॅसवर तापायला. त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. आता 3 चमचे तेल घातल्यानंतर आपल्याला मोहन पहिलं म्हणजे घालायचं आहे. तर ते कडकडीत आपल्याला तेल तापून ॲड करायचं आहे. तर आता ते तापतंय तोपर्यंत आपण इथे एका ताटामध्ये 2 ते 3 कप मी इथे मैदा घेत आहे. तर 3 कप मी मैदा घेणार आहे आणि 1 कप इथे गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तर तुम्ही नुसत्या हवं तर मैद्याच्या करू शकता किंवा गव्हाच्याही करू शकता. खूप चविष्ट आणि रुचकर अगदी छोट्या भुकेसाठी किंवा तुम्ही असं टिफिनला प्रवासात घेऊन जाऊ शकता ह्या तिखट पुऱ्या. तर खूप म्हणजे अशा खुसखुशीत होतात. तर आता बघा इथे मी सपाट असे 3 कप मी इथे मैदा घेतला आणि 1 कप इथे मी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही हवं तर नुसत्या मैद्याच्या करू शकता किंवा गव्हाच्या पिठाच्याही करू शकता. तर इथे मिक्स अशा मी करत आहे. त्यानंतर आता इथे बघा मी 2 ते 3 चमचे इथे पांढरे तीळ टाकणार आहे. तर हे गावठी तीळ आहेत. त्याचबरोबर आता इथे तीळ ॲड केल्यानंतर आपण इथे ओवा घेतलेला आहे. तर इथे मी 1 चमचा ओवा घेतला आहे. तो असा हातावर क्रश करायचा आणि त्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे खूप छान असा फ्लेवर लागतो आणि अगदी सगळ्या याला त्याची चव लागते. तर हे बघा असं हातावर क्रश करून त्याच्यामध्ये ॲड करायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मग आपण ते मिक्स करायचं आहे. तर आता लाल तिखट इथे मी टाकलेलं आहे 1 ते 2 चमचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद पावडर याच्यामध्ये ॲड करायची आहे हाफ टीस्पून. हे सगळं टाकल्यानंतर सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये कस्तुरी मेथी ॲड करणार आहे. तर आता तुम्ही हवं तर कोथिंबीर असेल तर तीसुद्धा तुम्ही बारीक कट करून त्यामध्ये ॲड करू शकता. तर आता इथे मी कस्तुरी मेथी टाकणार आहे. कस्तुरी मेथीने खूप छान पुऱ्यांना असा फ्लेवर लागतो. चविष्ट आणि रुचकर अशा ह्या पुऱ्या होतात. तर इथे मी कस्तुरी मेथी थोडी घेतलेली आहे. तर ती अशी क्रश करून आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. तर आता हे सगळं टाकून मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. तोपर्यंत आता तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तर एवढ्या चविष्ट आणि रुचकर अशा खुसखुशीत ह्या पुऱ्या होतात ना, तर तुम्ही एकदा केला तर सारख्याच बनवाल बघा. तर आता इथे हे कडकडीत तेलाचं आपण मोहन घालून घेत आहे. तर हे बघा असं हे उलातणीने मिक्स करायचं पहिल्यांदा. खूप गरम असल्यामुळे थोडंसं उलातणीने मिक्स करायचं आणि काळजीपूर्वक त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे.
तर आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण चांगलं मिक्स करून हाताने घ्यायचं आहे. तोपर्यंत हे नॉर्मल होतंय, तर उलातणीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरम असल्यामुळे थोडं काळजीपूर्वक करायचं आहे. तर आता हे बघा, आता थोडंसं नॉर्मल झालेलं आहे. तर मी आता इथे हाताच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेते, म्हणजे सगळं एकसारखं मिक्स होतं, चव पण छान लागते आणि पुऱ्या अगदी रुचकर अशा होतात. तर हे बघा, पूर्ण मोहन आपलं व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे असं पूर्ण मिक्स झाल्यानंतर असं पूर्ण बघायचं आहे आपल्याला व्यवस्थित ते एकत्र असा हे होतंय का, तर समजायचं की आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे, म्हणजे खुसखुशीत पुरी होते. आता त्यानंतर इथे लागतनुसार पाणी टाकायचं आहे आणि पाणी ॲड करून आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवायचा म्हणजे रोजचा आपण चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ भिजवायचं आहे, म्हणजे पुरी अगदी कुरकुरीत खुसखुशीत होते. तर आता इथे मी गोळा बनवून घेतलेला आहे आणि आपण लगेच लाटायला घ्यायच्या तयारी होईपर्यंत अगदी 2 ते 5 मिनटं भिजायला खूप पुरेसे झालेले आहेत. तर आता इथे मी पीठ घेतलेलं आहे. पीठ पण आपल्याला थोडंसं लावायचं आहे लाटताना. तर मी इथे गव्हाचं पिठाचा वापर करणार आहे लावण्यासाठी. तर आता मी पुन्हा हे पिठाचा गोळा मळून घेते आहे आणि थोडे थोडे गोळे करून आपल्याला लाटून चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करायचा आहे. तर आता इथे मी थोडा थोडा गोळा काढून घेते आहे आणि मग पोळपाटावर लाटून अगदी नॉर्मल म्हणजे जास्त जाड पण नाही आणि पातळ पण लाटायचं नाही आहे, अगदी चपातीसारखं लाटायचं आहे, म्हणजे पुरी चांगली खुसखुशीत आणि कुरकुरीत देखील होते. तुम्ही खूपच जाड जर लाटली तर मग पुऱ्या अशा म्हणजे अगदी कुरकुरीत अशा लागत नाहीत. आणि काही वेळेला काय होतं, आता तळताना मी तुम्हाला दाखवतेच, तर तळण्याची सुद्धा ती एक स्टेप आहे की आपण अगदी व्यवस्थित नॉर्मल गॅसवर तळायचे आहे, जास्त हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत. काही वेळेला काय होतं, आतमध्ये कच्च्या राहतात आणि मग पुरी अशी कुरकुरी खुसखुशीत होत नाही. तर आता इथे मी लाटून घेते, पूर्ण चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही लाटायची आहे. तर त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी, तीळ टाकल्यामुळे खूप छान चव लागते आणि अगदी अशा कुरकुरीत खुसखुशीत होतात ह्या पुऱ्या. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातात, लहान मुलं तर खूप आवडीने खातात बघा. तर आता मी ही पोळपाटावर लाटून घेतलेली आहे चपातीसारखं आणि जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही. तर आता आपण याच्यावर वाटीने हे कापून घेणार आहे.
तर हे बघा, तर लाटून झाल्यानंतर मी इथे अगदी धारदार आपल्याला ज्या वाट्या असतात ना तिला काट नसतात बघा, तर तशी वाटी घ्यायची तुमच्याकडे असेल तर, नाहीतर मग ग्लासाने सुद्धा तुम्ही कापू शकता किंवा हवं तर एका डब्याने सुद्धा कापू शकता, डबा असेल तर. फक्त त्याला जो बघा काट असतात, गोट असतो, तसा डबा घ्यायचा नाही आहे. तर असं धारदार म्हणजे विदाऊट काठेचा असा आपल्याला वाटी किंवा ग्लास डब्बा घ्यायचा आणि तुम्हाला पाहिजे त्या साईजनुसार तुम्ही कट करायचे आहे. तर आता मी अगदी हे बघा छोट्या साईजच्या मी कट करून घेत आहे आणि जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण लाटलेला नाही आहे. तर खूप छान अशा ह्या पुऱ्या कुरकुरीत होतात. तर हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे आणि पुन्हा मग आपल्याला गोळा बनवून पुन्हा लाटायला घ्यायचा आहे. तर असं मी एक एक करून आता लाटून घेते आहे आणि अगदी झटपट होतात, तर फार वेळ लागत नाही. तर मी सगळ्या लाटून घेणार आणि नंतर तळणार आहे. तर आता ह्या तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा छोट्या भुकेसाठी असं तुम्ही जर करून ठेवल्या तर लहान मुलं घेऊन कधीही खाऊ शकतात. तर अशा ह्या खराब न होणाऱ्या अगदी महिनाभर म्हटलं तरी खुसखुशीत आणि कुरकुरीत हवाबंद डब्यामध्ये राहतात. फक्त आपल्याला थोड्याशा पातळसर लाटून घ्यायच्या, म्हणजे जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण अशा जाड नाही, तर अगदी परफेक्ट असं आपण बघा ह्या मी जशा व्हिडिओ दाखवल्या तशा त्या लाटून घेतल्या ना तर त्या अगदी कुरकुरीत राहतात, म्हणजे सादळत नाही किंवा वातडल्यासारख्या होत नाही. तर हे बघा आता मी इथे मोठी चपाती लाटून घेतली आणि जो असा छोटा छोटा भाग आहे तर त्यावर सुद्धा मी असं कट करून घेतलेलं आहे. तर ग्लासानेच मी कट केल्यात, अगदी एकसारख्या झालेल्या आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता हे बघा एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत, मी अशा पेपरवर त्या ठेवलेल्या आहेत आणि आता सगळ्या मी लाटून घेतल्या की मग त्या तळायला घेणार आहे. तळायला फार वेळ लागत नाही. आता इथे लाटून झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तर जास्त तेल पण लागत नाही तळायला, तर थोड्या तेलामध्येच अगदी तळून होणार आहेत. तर बघा आता इथे मी अगदी लिमिटेड असं तेल घेतलेलं आहे आणि जाड बुडाची कढई घ्यायची आहे तळण्यासाठी. तर गॅस हा नॉर्मल ठेवायचा आहे. पहिलं चांगलं तेल तापवून घ्यायचं आणि नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. जास्त हाय फ्लेमवर तळायचं नाही. काही वेळेला काय होतं की पटकन असा कलर येतो आणि आतमध्ये कच्च्याच राहतात किंवा सादळल्यासारख्या वातडल्यासारख्या होतात, कुरकुरीपणा राहत नाही. त्यामुळे तळताना अगदी नॉर्मल गॅसवर तळायच्या, सारख्या एकसारख्या पलटी करायच्या आहेत. टाकल्यानंतर तुम्ही 4 ते 5 या प्रमाणामध्ये तळू शकता. तर आता इथे बघा खूप छान कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत दिसत आहेत. नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. तर आता मी एकसारख्या तळून घेते.
तर हे बघा, तर अशा 4-4 5-5 टाकून मी तळून घेतलेल्या आहेत. तर अशा ह्या पुऱ्या झालेल्या आहेत आणि एवढ्या झालेल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.